जंगल आहे का काय? मंदिरातले इडल्या बाय बघा यो बाबा.
तर भावांनो, चला आता आपण मध्ये जाऊया, दर्शन बिर्शन घेऊ. चला. So hey guys, welcome to new vlog. तर आज आपण मित्रांनो कुठं चाललो आहे? दिंडोरीला. तर भावांनो, आपल्या ब्लॉगवर शेवटपर्यंत तर आपण काय काय कुठं कुठं चाललो ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण निघूया. सो हे गाईज, आता आपण ना वणीमधून पुढं निघालेलो आहे. तर इथं आता आपण वणीच्या पुढं जाणार आहे. तर मित्रांनो, आज वणीचा बाजार पण होता ना तेव्हा. तर भावांनो, आता आपण सरळ नाशिकच्या रोडाला लागलेलो आहे. तर चला आता आपण पुढं जाऊ, तुम्हाला सगळं दाखवणार आहे कुठं कुठं जायचं आहे आपल्याला. चला.
तर हॅलो मित्रांनो, आपण आता वणीच्या बाहेर आलेलो आहे. तर आता आपण दिंडोरीच्या रोडाला लागलोय, तुम्ही बघू शकता. तर आता आपण ना पुढं नजारे दाखवत चालू. चला आता पुढं पुढं चालत जाऊ. तर भावांनो, आपण आता धरणाच्या जवळ जाणार आहे. इकडं वाघ दिसले का तुम्हाला? तर आपण आता ओझरखेड धरणापर्यंत जाऊ, तुम्हाला दाखवतो. चला, आणि सकाळचा व्ह्यू बघा तुम्ही, काय भारी वाटतंय. आणि कॅमेरा धरायला लाज नाही वाटत यायची काय ना, उन्हात तानात काम करते तेव्हा चांगलं वाटतं काय. तर हळूहळू चाललो आपण भावांनो, आपल्या ब्लॉगवर निघून राहा. आणि तुम्हाला धरण दाखवतो, पुढे जाऊ चला. तर भावांनो, तर तिथं धरण बघू शकता. दिल तेरे खयाल. हळूहळू चालतो तुमच्यासाठी काय. बघा गेट धरण. ए भाई भाई. तर मित्रांनो, इकडं पुलाचं काम चालू आहे. मशीन मोठं आहे इकडं, बघू शकता. मोठं मशीन आहे. तर भावांनो, आता इथं लखमापूर आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो लखमापूर फाटा. तर मित्रांनो, आपण हे थोड्याच वेळात आता दिंडोरीमध्ये पोहोचणार आहे. तर आपल्याला आता 5 एक मिनिटात आपण दिंडोरीमध्ये पोहोचतो. तर चला आता दिंडोरीच्या पुढे जायचं आहे आपल्याला. दिंडोरीला गावात नाही जायचंय आपल्या, दिंडोरीच्या बाजूला जायचं आहे माळ्यामध्ये. तर चला आता आपण इथं बघू शकता, पुढे दिंडोरी आलेले आहे आता. स्कूल पण बघतो, तुम्हाला स्कूल पण दाखवतो.
तर भावांनो, चला आता आली आपली इथं दिंडोरी. तुम्हाला पहिलं दाखवतो. आता पहिले पेट्रोल पंप लागेल इथं, मग शाळा लागेल आपली, मग बस स्टॉप सगळं दाखवतो तुम्हाला. चला, तर गर्दी झाली चालू भावांनो आता खूप जास्त. आणि आम्ही सकाळी सकाळी आलोय उठून, झाडाचं असं. चला आहे बा दिंडोरी. इथे बाहुले बघा, बाहुले तर बघू शकता. तर दिंडोरीमध्ये आलोय आपण आता. आपण आता शाळेत आलोय भावांनो. चला, तेव्हा शाळा बघू शकता. दावा बाय आहे का दावा? तर भावांनो, आपण आता नांदोरीच्या पुढे, दिंडोरीच्या पुढे आलोय. आता आपण एका मंदिरात आलोय, तर तिथला तुम्हाला लोकेशन सांगतो. तर मित्रांनो, आपण आलोय आता, तुम्ही बघू शकता, हे जंगल आहे का काय आहे? मंदिरात येईल बाय बघा, यो बाबा, भारी दिसतंय रे वातावरण. बघितलं ना, तर भारी वाटतंय वातावरण, बघू शकता.
आपण आलो आता मंदिरामध्ये जाऊ. चला, तुम्ही बघू शकता, सगळं दाखवून तुम्हाला मध्ये. तर भावांनो, चला आता आपण मध्ये जाऊया, दर्शन बिर्शन घेऊ. चला, तर बघू शकता मंदिर इथं. कुठलं लोकेशन तुम्ही नक्की सांगा आपल्याला कमेंटमध्ये. काय भारी वाटतंय. चला आता. तर मित्रांनो, खाली बघू शकता, काय खतरनाक वातावरण वाटते. तर भावांनो, इकडं आलोय शनिदेव. तर भावांनो, मी नुसतं डोक्यावर हात फिरत होतो भावांनो. माझे केस बघा कसे झाले होते, नाही का?
दर्शन घेतलं.
तर
आता इकडून कोण इकडून? हां. तर भावांनो, दर्शन घेतलं, आता आपण चाललो घरी.
हम्म.
गाडी राहिली बघ. तर मित्रांनो, आपलं दर्शन बिर्शन झालेलं आहे. आता आपण निघालो पुढं घरी. तर बघत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आता घरी.